छान असं आपण दगडूशेठ गणपतीला जाऊ. आजी कुठे आहे तुमची? आराध्या पण आहे. आता रिक्षात बसून दगडूशेठ गणपतीला जायचं.
आणि
सगळ्यांना आमच्याबरोबर दगडूशेठ गणपतीचं दर्शन देऊ. मी पण पहिल्यांदाच चालले दगडूशेठ गणपतीला, मलाच बघायचं पहिलं.
रिक्षा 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 गेली
आराध्या रिक्षात बसून जायचंय. आराध्याला रिक्षा दिसली. चला तिथे गेला आता दाखवते मंदिरात. रिक्षात बसू आपण. रिक्षात पहिल्यांदाच रिक्षात प्रवास करायचा आहे छान असा. काय काय घ्यायचं आराध्याला बघ. पुण्याला आलो म्हणा आम्ही मावशीकडं. आता आम्ही दगडूशेठ गणपतीला चाललो.
आणि मला फोटो घ्यायचा.
सगळं घ्यायचं आता आराध्याला. काय काय दिसतंय ते सगळं दिसणार आता, घेऊ वाटणार आराध्याला. आरवला ठेवले मावशीच्या घरी. आम्ही येतो जाऊन गणपतीला छान असं.
फोटो घ्यायचा.
एस आर पी कॅम्पचा एरिया. थोडा पाऊस थांबलाय. मावशी गेली रिक्षा बघायला. हम्म. काय रिक्षात बसून चाललोय ना आपण पप्पाला. आता पहिल्यांदा प्रवास करते रिक्षात बसून. दुसऱ्या रिक्षात बसली दीदी, तिची आई आणि मी आमच्या रिक्षात बसले. आराध्या आणि आई दुसऱ्या रिक्षात आहे. आराध्या
दोन रिक्षा केलेल्या. मी आणि माझी आई एका रिक्षामध्ये बसलेलो आणि दुसऱ्या रिक्षामध्ये दीदी आणि दीदीची सासूबाई बसलेली. पुण्यामध्ये काही एकाच रिक्षामध्ये चार जण बसून देत नाही म्हणून आम्ही दोन रिक्षा करून चाललेलो.
ते जातात ते अशाच मन.
इथे ना आम्ही रिक्षात बसलेलो आणि दगडूशेठ गणपतीला चाललेलो, पण रिक्षात बसल्या बसल्या आईची आणि माझी चर्चा चाललेली. आईच्या घरी पालखीतील एक दिंडी येते, ते सगळे मिळून पालखीतील एका दिंडीला जेवू घालतात, सगळे अन्नदान करतात, त्यामध्ये आम्हीही जातो. मी दरवर्षी तिच्या घरी जात असते पालखीला. मग कधी येणार काय असा विषय चाललेला आमचा. आणि आराध्या माझ्या मांडीवरती झोपलेली. मग आमच्या दोघीचं छान अशा गप्पा चाललेल्या. आणि आयुष्यात पहिल्यांदाच पुण्यामध्ये रिक्षामध्ये मी आणि आई बसलेलो.
आणि द्यायची चांगला असतं.
माळावर असते तिथं कोणत्या दिंडीला गेलं
असं तसं आपण दर्शन घ्यायला जातोच.
हा, स्वतःच आपलं कोणाजवळ बी गेलं तर तरी दिंडीच्याच मुखात
आणि घरी केलं तरी येतात की सगळ्या बायका करू लागाय वस्तूच्या. आणि पण घरी छान कार्यक्रम होतो, सगळ्यांच्या पूजा वगैरे करून, जेवण वगैरे, फुगड्या, कीर्तन वगैरे सगळं छान होतं.
आपल्याला जायचं म्हणजे तर दिंडीत पाटसमध्ये गेल्यावर होती नाही तर जाता येतात.
आम्ही तिकडे पण पाया पडत जातो आणि तुमच्या घरी तर दरवर्षीच येतो. आणि त्यांना जेवायला दिलेलं वारकऱ्यांना असे कोण कोण येते म्हणले किती चांगलं आहे.
आधीच तर काय काय आम्ही एक वर्ष आली नव्हती ना तुझ्या मामाच्या वर्षी तरी तरी मग पाठी
हा मी मी आलते की आरव लहान होता तेव्हा आलते की.
तिकडं भाकरी करून नव्हतं नेलं ट्रॅक्टर.
हा मी आरवला घेऊन आलते की. आम्ही पण काहीतरी दिलत दरवर्षी, आम्ही पण काही पण देतो स्वीट वगैरे. गेल्या वर्षी गुलाबजाम वगैरे दिलते. आणि त्या ह्यांना पण वारकऱ्यांना पण पैसे वगैरे, औषध, गोळ्या सगळं देत असतो.
आप्पा येईनाच ग, पण आप्पाला करमायचं नाही.
अगं पाऊस आहे.
मग एवढे दिवस म्हणले आप्पा म्हणतात मला नाही जमायचं.
हा
मला म्हणलं तुम्ही गाडीत बसा मग तरी चालल, पण संघ असल्या वेगळं आहे ना, घरी काळजी नाही.
हा जाऊ दे आता, ते पण पहिल्यांदा गेले, आजारी वगैरे पडते.
गोळ्या घ्यायच्या म्हणलं तुम्ही नाही तुम्हाला चालू वाटलं ना म्हणलं तुम्ही त्याला काय त्याच मध्ये बसा म्हणलं, पण आपल्या माणूस आपल्या संग असलेलं डोक्याला काळजी नाही ना.
हम्म मग काय येणार आहे ना दिंडी, छान जेवण वगैरे करायचं, आम्ही पण येऊ, छान कार्यक्रम होईल, येऊ आम्ही पण काहीतरी देऊ, दरवर्षी देतो. आमच्या आरोच्या पप्पा तर दरवर्षी दिंडीला काहीतरी औषध गोळ्या असे फ्री देतात. तुमच्या दिंडीला त्यांच्या मेडिकलचे पण सगळे असते, ते पण देते.
मग आमच्या इथं म्हणजे काय दादा आमचा दिंडी येते पण दादा एकटा करत नाही, पैसे मागायचे
हा नाही, सगळ्यांच्यात मिळून करतायत, मग जास्त असतो ना ग, सगळ्यांच्यात मिळून सगळे जेवण, भरपूर माणसं असतात शंभर दीडशे. चांगलं उलट दिलेलं चांगलं असतं.
काय पैसे दिले मग नाही तर मी मग
आपण वारीत गेल्यासारखं वाटतं, त्यांच्या हातपाय धुवून पूजा वगैरे, तुमच्या दारात कीर्तन होतं,
त्यासाठी आपण नाही
टाळांचा गजर होतो, वारकऱ्यांचं दर्शन चांगलं असतं.
काय नाही म्हणलं द्यायचं करा.
चला आता जवळ आले दगडूशेठ गणपती, तर तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवते गणपती. पाऊस यायला लागला. पालखी बरं, चला आता. नाही नाही डायरेक्ट पंढरपूरला जाऊ ना. माझ माझे पोरगे घेऊन घेऊन माझा हात दुखून जायचा. हा ना, चला गणपतीला जाता जाता पालखीच्या माणसांबरोबर पण आमचं थोडंसं चालणं झालं. चला आता गणपतीच्या मंदिरात जाऊ आपण.
संत तुकाराम महाराजांच्या पालखीतील सगळ्या वारकऱ्यांबरोबर आम्ही थोडंसं चाललो आणि खूप छान असं आमच्या वारकऱ्यांचं दर्शनही झालं.
हे आहे दगडूशेठ हलवाई गणपतीचं मंदिर.
एवढी गर्दी त्याच्यात, चल तू पुढं.
हा चला चला चला, बघ किती छान सजवलंय.
चला आज जायचंय आपल्याला, चला.
चला किती सुंदर सजवले बघ इथे.
चला चला आहे आहे.
अगं खरोखरची फुलं आहेत ते. वाव.
चला इथून जायचंय आपल्याला, तिकडे नका जाऊ.
हा चला चला. हे छान आहे दुर्वा वगैरे. दुर्वाचं हे आहे ना हार. ओके छान आहे. हा द्या दोन मिनिटं. हा दे. काढ ना काढ. गणपतीला घेतले छान असं ताट, नारळ, दुर्वा, फूल. काही गर्दी नसल्यामुळे रांगेत उभा राहून दर्शन करणार आहे आम्ही. आता एकची आरती पण गावली आम्हाला छान अशी. हा देतात आलो, चला चला रांगेत उभा राहू. आलो मंदिरात आलो आता. हा
हा आहे दगडूशेठ हलवाई गणपती. खूप सुंदर असं आमचं छान दर्शन झालं आणि आरतीही मिळाली आम्हाला. खूप छान आणि प्रसन्न वाटलं.
गणपतीची आरती चालली आहे. आपल्या आरती आमचं दर्शन झालं दगडूशेठ गणपती गणपतीचं. खूप छान असं एक पाचच मिनिटात दर्शन झालं, गर्दी नव्हती, काही नव्हती. खूप सुंदर पहिल्यांदाच दगडूशेठ गणपतीला आले आणि छान असं दर्शन पण झालं. तुम्हाला सगळ्यांना पण दाखवलं. कसं वाटलं व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. असे वारकरी पण चाललेत, सगळ्यांचं आमचं आज दर्शन झाले. वारकऱ्यांच्या पालखीत पण थोडंसं चाललो. चला भेटू, बाय.